सहा डिसेंबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षी लाखो अनुयायी चैत्यभूमीवर एकत्र येतात. हा दिवस म्हणजे केवळ श्रद्धेचा नाही, तर समानतेच्या आणि विचारांच्या स्मरणाचा दिवस आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेनं मोठी तयारी सुरू केली आहे. चैत्यभूमी परिसरात कोणतीही नागरी सुविधा कमी पडू नये यासाठी महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी आदेश दिलेत. महापरिनिर्वाण दिनाच्या काळात लाखो लोक दादरमध्ये येतात. त्यांच्या सोयीसाठी बीएमसीनं खास पावलं उचलली आहेत. यामध्ये तात्पुरती शौचालयं, पिण्याचं पाणी, वैद्यकीय सुविधा, रांगांचे व्यवस्थापन यासाठी विशेष कर्मचारी आणि पोलीस तैनात करण्यात येणार आहे. याचबरोबर चैत्यभूमी परिसरात सुंदर सजावट, प्रकाश योजना आणि स्वच्छता ठेवण्यात येणार आहे. सहा डिसेंबरला लाखो अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतील, तेव्हा त्यांचा प्रवास, त्यांची श्रद्धा आणि त्यांची भावना या सर्व गोष्टी अधिक सुलभ आणि सन्मानजनक होतील, यासाठी मुंबई महानगरपालिका सज्ज झाली आहे. महापरिनिर्वाण दिन श्रद्धेचा, समतेचा आणि सेवाभावाचा संकल्प.
ए KayChalalay?